निलंगा तालुक्यात अज्ञातांनी दोन शेतकऱ्यांच्या सोयाबीन बनमी जाळल्या. मागच्या अनेक दिवसांपासून अस्मानी संकटानं परेशान झालेल्या शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावून घेतला असताना त्यातच मजुरांचाही बेभाव मजुरी होऊन देऊन जमा केलेले निलंगा तालुक्यातील मौजे बोरसुरी व ताडमुगळी येथील दोन शेतकऱ्यांच्या सोयाबीन बनमी जाळून शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम अज्ञातांनी केले. निलंगा तालुक्यातील बोरसुरी येथील सुमनबाई व सिद्धार्थ बाबूराव सूर्यवंशी यांच्या नावे असलेल्या सहा एकरमधील सोयाबीन काढून जमा केलेली बणीम कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं रात्रीच्या सुमारास पेटवली. त्यामुळे शेतकऱ्यांचे सत्तर ते ऐंशी कट्टे सोयाबीन जवळपास दोन ते अडीच लाखांचं नुकसान झालं आहे. तसेच ताडमुगळी येथील शेतकरी गुंडेराव माधवराव गवंडगावे यांच्या सर्वे नंबर एकशे एकोणऐंशी मधील दोन एकरातील सोयाबीन काढून शेतात बनीम लावून ठेवलेली असताना कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं दिवसा सहाच्या दरम्यान शेतकरी शेतात नसलेला अंदाज घेऊन पेटवून दिली. एकाच रात्रीतून दोन शेतकऱ्यांच्या बनमी पेटवून दिले व शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं नीच काम केलंय. काम करणाऱ्या लोकांवर कोण कारवाई करेल? या शेतकऱ्यांना कशी नुकसान भरपाई मिळेल? हे संकट शेतकऱ्यांसमोर उद्भवलेलं आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावरती मोठी आर्थिक टंचाईचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. त्यामुळे दिवाळी कशी साजरी होणार हे संकट घोंगावत आहे. दोन्ही शेतकऱ्यांची परिस्थिती नाजूक असल्यामुळं शेतकरी पूर्णपणे हतबल झालेला दिसतोय. या घटनेनंतर ग्राम महसूल अधिकारी लहाने व कृषी सहाय्यक स्वामी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून महसूल प्रशासनाला कळवण्यात आले. त्यामुळे प्रशासनाकडून शेतकऱ्यांच्या या संकटांना काही मदत होईल का याची अपेक्षा केली जाते आहे.